बाळांनो, कसे आहात? छान आहात? मस्त. आता शिरवाळ पडलंय थोडंसं, अजून तुम्हाला बरं वाटेल. काल लोकमत पेपर वाचत होतो मोबाईलवर, ई पेपर, आणि आपल्या परभणी जिल्ह्याचं हॅलो परभणीचं पान चाळत होतो आणि त्याच्यात नाव दिसलं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी प्रथम, अव्वल. टाळ्या वाजवा की. मग ते पाहिल्यानंतर असा आनंद झाला की वा, हं? आनंदाचं झाड ज्या ठिकाणी फुलतंय, ज्या ठिकाणचे सगळे तुमचे गुरुजन खूप चांगलं तुम्हाला शिकवतात, ते झाड आता पाहायला जायचं म्हणजे जायचं. सर मित्र आहेत, रात्री सरांना कॉल केला, म्हणलं सर तुम्ही शाळेत जाता जाता वालूरला थांबा, मी तिकडून जिंतूरून सेलूला अपडाऊन करतो दररोज. सेलूच्या नूतन विद्यालयात मी इंग्लिश विषय शिकवतो. बाळांनो, इंग्लिश विषयाची भीती वाटते का तुम्हाला? वा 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 वा, ही पहिली शाळा आहे जी एवढ्या जोरात मला आवाज देते. मग तो आवाज तुमचा कानामध्ये घुमतोय की आम्हाला इंग्रजीची भीती वाटत नाही. तशी कशाचीच भीती वाटायला नाही पाहिजे. आई बाबा आणि आपले गुरुजन आपल्या सोबत असतील ना, तर कशाचीच भीती वाटायला नाही पाहिजे. बाळांनो, तुम्ही खूप चांगल्या शाळेमध्ये शिकत आहात, खूप चांगले आई बाबा तुम्हाला आहेत, खूप चांगले गुरुजी तुम्हाला आहेत. तुम्ही त्यांच्याशी मस्त गप्पा मारायच्या, मन मोकळं बोलायचं. जसं आपण आईला पोटात दुखलं, काही जरी झालं, त्रास झाला तर आपण लगेच सांगतो, आई माझा हा त्रास होतोय. तसंच आपण आपल्या शाळेतल्या बाईला, शाळेतल्या सरांना आपण सांगतो, सांगायला पाहिजे. तुम्ही जसं मैत्रिणी एकमेकीला बोलता, गप्पा मारता, सगळं मनातलं सांगता, तुम्ही मित्र एकमेकाला मनातलं सांगता, सांगता का नाही? पण काही काही गोष्टी ज्या मित्रांना माहिती त्या घरी माहिती नसतात. खरं का खोटं? <laughs> बरोबर आहे. म्हणजे आपला मित्र आपली ओळख असतो. आपण आपल्या मित्रासोबत खूप आपल्या चांगल्या वाईट गोष्टी सांगत असतो.
खूप चांगल्या गोष्टी आपण मित्राला सांगतो, खूप वाईट गोष्टी सुद्धा मित्राला माहिती असतात. तर आपण आपले मित्र निवडताना किंवा मित्रामध्ये वावरताना, त्यांच्याशी गप्पा टप्पा करताना थोडीशी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे ती ही, आपला मित्र जर चुकला तर ते त्याला बाजूला घेऊन सांगितलं पाहिजे, तू त्या दादाला तू फिरून बोलला, नाही बोलायला पाहिजे. तू मी घरी तुझ्या आलो होतो, तुला मी म्हणत होतो शाळेत जायचं आपल्याला चल, तर तू तुझ्या आईला जोरात बोलत होता, नाही बोलायला पाहिजे असं. आपल्याला आपण जर जोराने बोललो तर त्याचा त्रास आपल्यालाही होतो आणि दुसऱ्यांना पण होतो, बरोबर आहे. त्यामुळे आपल्या मित्रांच्या चुका आई वडिलांपेक्षा, गुरुजींपेक्षा तुमच्या जवळच्या मित्रालाच कळतात बरं का. तुमच्या जवळच्या मित्राला चूक माहिती असते. त्यामुळे आपले जवळचे मित्र सांभाळायचे आणि त्यांना म्हणायचं की माझ्या काय चुका आहेत सांग बरं, दोन चुका सांग बरं माझ्या. आपल्याला कसं छान छान ड्रेस छान आहे, तू दिसते छान आहे, तू असं आपल्याला स्तुती एकदम साखर खाल्ल्यासारखी वाटते, एकदम छान वाटतं कोणी चांगलं म्हणलं. ते गरजेचं जरी असलं तरी आपल्यात काय उणीव आहेत आपल्या जवळच्या मैत्रिणीला विचारायचं, माझं काय चुकतं तू सांग बरं. मग हे तुम्ही रिकामा वेळा, जेव्हा फुरसतीचा वेळ असेल तेव्हा तुम्ही एकमेकाशी बोला आणि आपले मित्र जपा. आम्ही बघा ना, माने सर असतील, तुमचे इतर सर असतील, आम्ही मित्र आहोत म्हणूनच भेटायला आलो का नाही? जर आमची ओळख नसते तर आम्ही कदाचित तुमच्याकडे आलो नसतो. सर मित्र आहेत, मग आपण हे सगळे असे एक मित्र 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 जर जोडले तर आमचे आज जिंतूर तालुक्यात, सेलू तालुक्यात, परभणी जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात, देशात नव्हे तर देशाच्या बाहेर सुद्धा मित्र आहेत. अमेरिकेत आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये आहेत. याचा फायदा काय होतो? तिकडची तुमच्यासारखी मुलं दुसऱ्या देशात, दुसऱ्या राज्यात काय करतात, केरळची मुलं काय करतात, दिल्लीची मुलं काय करतात, त्या वाबळेवाडीची मुलं काय करतात, तर हे आपल्याला कळतं, हे का नाही? मग आम्हाला हे कोण माहिती सांगतं किंवा कोण आमच्याशी गप्पा मारतं, तर आमचे मित्र मारत असतात. तुम्हाला गोष्ट आवडते का? कविता आवडते का? आमचे मित्र आहेत संतोष नारायणकर म्हणून परभणीचे, त्यांची चिमणी आणि कावळ्याची गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे चिमणी आणि कावळ्याची गोष्ट? कोणाला माहिती आहे सांग बरं. काय होतं चिमणी आणि कावळ्याचे गाणं आहे ना, गाणं पण आहे आणि गोष्ट पण आहे. हा काय आहे सांग बरं. हा बरोबर आहे, सांग. चिमणीचं घर असतं, कावळ्याचं घर, चिमणीचं घर सांग ना. चिमणीचं घर असतं मेणाचं, कावळ्याचं घर असतं शेणाचं. माहिती आहे काय करतं मग?
कोणाला माहित नाही? सांगा ना, माहित आहे तुम्हाला? हा सांग, काय झालं? हा तू सांग, तू सांग, सांग ना, तू हात वरती केला, सांग. चिमणी आणि कावळ्याची गोष्ट माहिती आहे का?
शेणाची आणि मेणाची.
मेणाची शेणाची गोष्ट माहित नाही? बर, तुम्ही थोडे विसरले, पण मी सांगतो, ऐका. कविता आहे पण गोष्टी सारखीच आहे, तुम्हाला नक्की आवडेल. ही कविता ऐकल्यानंतर माझं भाषण संपणार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ पण उन्हात बसायचं काम नाही. तुमच्यासाठी सर लगे तयारी पण करतायत. ठाकर सरचं भाषण तुम्हाला सावलीत ऐकतंय. ऐका, लक्ष देऊन ऐका. ए, सरळ बस, मागे कोण येतो, इकडे लक्ष द्या. ओके, ऐका. चिमणी आणि कावळा. एक होती चिमणी, एक होता कावळा. चिमणी होती चलाक, कावळा होता बावळा. एक होती चिमणी, एक होता कावळा. चिमणी होती चलाक, कावळा होता बावळा. चिमणीचं घर होतं नेहमीसारखं मेणाचं, कावळ्याचं घर होतं नेहमीसारखं शेणाचं. एकदा काय झालं, एकदा काय झालं, आश्चर्यच घडलं. उन्हाळ्याच्या दिवसात खूप ऊन पडलं. उन्हाळ्याच्या दिवसात खूप ऊन पडलं. चिमणीनं खूप ऊन पडलं. उन्हात चिमणीचं घर पार पार पगळलं. उन्हात चिमणीचं घर पार पार पगळलं. कावळ्याचं मात्र पक्क्या गौरीसारखं वाळलं. चिमणीनं मात्र मग चलाकीच केली. चिमणीनं मग चलाकीच केली. उडत उडत थेट कावळ्याकडे गेली. कावळे दादा, कावळे दादा, अहो तुम्हाला नाही का कळलं? अहो कालच्या उन्हात माझं घरच पगळलं. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. काय झालं तर माहितीये का? जुन्या गोष्टीमध्ये चिमणीनं कावळ्याला मदत केली नव्हती. चिमणीने त्याला तसेच परत होते पाठवले. कावळा म्हणाला मग त्याचं काय चिमणाबाई, तुला घरामध्ये घ्यायला तशी माझी हरकत नाही. पावसाळ्यात माझ्यावर अशीच आली होती वेळ, तेव्हा लेकराला न्हाऊ माखण्याचा तू खेळत होतीस खेळ. मी भिजलो पुरा पावसाळा, तू काढलं नाहीस दार. कसं सांगू चिमणे माझे हाल झाले फार. पण म्हणतात ना, आले दिवस कधी दिवस राहत नाहीत. एवढी हुशार तू पण तुला नव्हते माहीत. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. आल्या त्या पावली परत ती वळाली. आल्या त्या पावली परत ती वळाली. तिला बघून कावळ्याला आली तिची कीव. तिला बघून कावळ्याला आली तिची कीव. त्याला वाटलं चिमणीचा आपल्यासारखा जीव. त्याला वाटलं चिमणीचा आपल्यासारखा जीव. कावळा म्हणाला मग थांब चिमणाबाई, कावळा म्हणाला, मग थांब चिमणाबाई, तुला घरामंदी घ्यायला माझी हरकत नाही, तुला घरामंदी घ्यायला माझी हरकत नाही. माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू, माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू. काय असेल ते चटणी भाकर आनंदाने खाऊ, काय असेल ती चटणी भाकर आनंदाने खाऊ. तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणावले, तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणावले. आपण बरे तर जग बरे तिलाही आता जाणवले, आपण बरे तर जग बरे तिलाही आता जाणवले. आता दोघांचा उन्हाळा कोणाच्या घरात?
कावळ्याच्या.
आता दोघांचा उन्हाळा, जोरात म्हणा,
कावळ्याच्या घरात.
दोघांचा पावसाळा,
चिमणीच्या घरात.
दोघांचा पावसाळा, दोघांचा उन्हाळा, दोघांचा पावसाळा.
चिमणीच्या घरात. कावळ्याच्या घरात. चिमणीच्या घरात.
उन्हाळे येऊ लागले, पावसाळे जाऊ लागले. चिमणी आणि कावळा एका घरात राहू लागले, चिमणी आणि कावळा एका घरात राहू लागले. तुम्हाला खास भेटण्यासाठी, मित्र मित्र म्हणून जोडून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. तुम्ही सुद्धा मोठे झालात, म्हणजे आताही तुम्ही मोठेच आहात, पण थोडे मोठे झालात, पुढच्या वर्गाला आलात. सेलूला नूतन विद्यालयात जर चुकून तिथे शिकण्यासाठी आलात तर मी तिथे असणार आहे. किंवा कधीही तुम्हाला असं वाटलं सेलूला गेलो त्या सरला आपण भेटूया, तर मी तिथे आहे. या ना त्या कारणानं नक्की भेटा. सरांकडे माझा मोबाईल क्रमांक आहे. कोणतीही अडचण असेल तिथं सर आई बाबा ते हे करतात, पण कोणतीही अडचण असेल तर आम्ही तन मन धनाने तुमच्या सोबत राहू. तुमच्या या शाळेसाठी जे जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हात राबतात त्या सर्व हातांना आमचा सलाम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी आज तालुक्यात पहिला नंबर जरी आला असेल तरी तुम्हाला माहिती नाही, या शाळेमुळं तुमचं गाव ओळखलं जाते. अगोदर आम्हाला पारडी माहीतच नसायची. आमच्या एक तिकडे दुसरी आत्या आहे इकडे पारडी सावळी औंढा तालुक्यात, मला वाटायचं तीच पारडी आहे का. मी सरांना म्हणलं कुठे आली, तर म्हणले आडगावच्या जवळ. आडगावमध्ये विचारलं तर पारडी कुठे, तर हे कळत नाही, असं मध्ये गाव आहे. पण तुमच्या गावाचा नावलौकिक हा साता समुद्रापार गेलेला आहे. तुम्ही चांगला अभ्यास करा. तुमचे आईबाबा खूप छान आहेत, तुमची शाळा खूप छान आहे. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि खूप मन लावून मित्रांनो अभ्यास करा, आनंद घ्या आणि आनंद द्या. एवढे बोलतो आणि थांबतो.